बघा, नमस्कार मित्रांनो, बघा शिवशंकर होटल, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. बघा, इथलं आहे ना जागतिक लेवलचं आहे ना मंदिर आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, हे मंदिर अशा प्रकारे आहे. बघा, हे मंदिराचं बांधकाम असं आहे बघा. शिवशंकर महादेवाचं मंदिर, होटल, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. बघा, जगातील सर्वात प्रसिद्ध आहे बघा. आणि आंध्र आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवर आहे.
5 मिनिट चार आहे नाही पडतात.
बघा या ठिकाणी. आणि आमची घ्या की. बघा महादेव मंदिर.
असं इकडे थांबा तरी कसं ह्याच्यात तिथं जा तिच्या पलीकडून.
अरे या ना.
कुठे?
एमजी महाराष्ट्र बोलायला माईक. अरे यार, तुम्ही बोलायला मी खाली गेलो आता.
ए भैया धरे का? दिसू राहिलं तुम्ही फक्त बोला, बोला तुम्ही फक्त.
आता हाती काय तुम्ही खाली उतरून बाबा तिथून बसतो. करू.
हा, इथंच थांबा.
हे माठ आहे तिथं.
हा?
ते माठ आहे तेवढं.
बघा, हे माठ आहे बघा दगडाचं इथं बघा. अरे, खरंच माठ आहे इथं बघा. हे जे आहे ना 11व्या शतकातलं आहे बघा.
माहित दाखवा ना.
11व्या शतकातलं, 11व्या शतकातलं आहे बघा. हे जे मंदिर आहे ना, पूर्ण हे ना राक्षसानं बांधून काढलेले आहे, माणसानं बांधून काढलेले नाही, असे हे लोकांचं म्हणणं आहे.
ठेवलंय सेल्फ.
बघा इथं हे बघा गणपती मंदिर आहे बघा. गणपतीची मूर्ती आहे आणि इथं बरेच मूर्त्या कोरलेल्या आहेत इथं.
ते माठ आहे तर.
पाण्यासाठी ठेवले का मग?
म्हणजे असं कोरीव काम आहे ते. चला तिकडे.
बघा इथं. हा, पागल पागल.
दीदी, इकडे बघ.
बाय बघ ये. बाय बघ आणि चला.
बघा इकडे मूर्त्या मूर्त्या.
इकडे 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 बघ, इकडे बघ.
आता कर बघ हे.
हम्म.
हे छोटी दीदी, हे वरडून आली.
हे बघ, इकडे इकडे इकडे.
थांब गं, तुझी काढू तसं थांब.
हा, काढा, काढा, लवकर काढा.
शिट्टी वाजन झाली, काय झालं ना? शिट्टी का वाजन झाली?
बघा आम्ही बघा मित्रांनो.
सांगा पटापट माहिती नाही का?
बघा या ठिकाणी आता चाललेले आहे बघा. हे शिवकालीन मंदिर आहे, 11व्या शतकामधलं आहे बघा.
नाव काय मंदिराचं?
या ठिकाणी भव्य दिव्य असे एक शिव मंदिर आहे बघा.
मंदिरचं नाव माय? वीरभद्र.
वीरभद्राचं मंदिर आहे, वीरभद्राचं मंदिर आहे या ठिकाणी. होटल तालुका देगलूर जिल्हा नांदेड या ठिकाणचं आहे बघा. असं भव्य दिव्य 11व्या शतकातलं आहे बघा. या ठिकाणी संपूर्ण जगामधील सर्वात प्रसिद्ध, जगप्रसिद्ध या जगामधून ह्या ठिकाणी लोक येतात. हे बांधकाम जे आहे ना, लोकांचं म्हणणं आहे की बा राक्षसानं बांधलेलं आहे, माणसाचं नाही. 11व्या शतकातलं आहे, खूप जुनाट आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.